श्री गुरु शरणम. श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. श्री श्री गुरवे नमः. वासुदेव निवासमध्ये परमहंस परिव्राजकाचार्य वासुदेवानंद सरस्वती प्रणीत श्री गुरुदत्त योग आणि परमहंस परिव्राजकाचार्य लोकनाथ तीर्थ स्वामी महाराज प्रणीत महायोग अशा या दोहोंचा समन्वय हा संपूर्ण भारतातच नव्हे तर जगामध्ये ललामभूत आहे. महायोग हा बोलण्याचाच विषय नाही आहे, खरं म्हटलं म्हणजे हा अनुभवण्याचा भाग आहे. आणि म्हणून याकरता सतत साधना चैतन्याची वाही अली पदी नियमाने या एका वाक्यामध्ये सगळा अर्थ सामावलेला आहे. महायोग म्हणजे शब्देविण संवादीजे, शब्द संपला योग सुरू झाला असं नाथांचं म्हणणं आहे. आणि माऊली तर म्हणतात शब्देविण संवादीजे. अरे बापरे, म्हणजे संवाद तर करायचा आहे पण तो शब्दाविण आहे. आणि हे जे आहे ते काही सगळं हे महायोगांतर्गत आहे. महायोगाचा अनुग्रह किंवा कृपादान ज्यावेळी होतं त्यावेळी महाराज संकल्प दीक्षेनं स्वामी महाराज हे सगळं कार्य करत असतात. आणि मुख्यतः हा करण्याचा हा विषय नसून हा होण्याचा भाग आहे. प्रत्येकाच्या मनामध्ये किंवा प्रत्येकजण असा विचार करतो की आम्ही साधन करतो, पण हे साधन करण्याचं नाही आहे, हे होण्याचं आहे. म्हणून स्वामी महाराजांचं एका वाक्यामध्ये जे सूत्र आहे त्याचा अर्थ फार मोठा सांगितलेला आहे. ते सूत्र असं आहे, स्वामी महाराज असं म्हणतात, साधनद्वारा शांती प्राप्त करो. हा एक भाग झाला, म्हणजे रिझल्ट सांगितला. महायोगाची दीक्षा घेतल्यानंतर, महायोगाचं साधन केल्यानंतर त्याला काय मिळणार आहे बरं? शांतता मिळणार आहे. आणि ही शांतता जगामध्ये आत्ता आवश्यक आहे. हा एक भाग झाला. परंतु स्वामी महाराजांचं एक वाक्य फार सुंदर असं आहे, ये लेने देने की विद्या नहीं है, होने पाने की है. म्हणजे हा देण्या घेण्याचा हा विषय नाही, होण्याचा आहे, होणं. थोडक्यामध्ये एका इंग्रजी भाषेमध्ये असं त्याचं वर्णन करत्या करावायचं झाल्यास, शक्तीला तिचं कार्य करू द्या आणि let her do, आपण काहीही न करणं.
असा म्हणून सोपा मार्ग आहे, काही न करणं. याचा अर्थ ठेविले अनंते तैसेचे राहावे, चित्ती असू द्यावे समाधान, असं जे संत वर्णन करतात तो जरी त्याचा गर्भितार्थ आपण लक्षात घेतला तरी इथे आपण आपल्या आसनस्थ व्हायचं आहे आणि कुठल्याही प्रकारचं त्या ठिकाणी शरीराला मुद्रा म्हणा, कुठला अवघड आसन म्हणा, हे करावायचं नाही. हठयोग म्हणजे हा करावायचा आहे आणि महायोग हा होणार आहे. आपण ज्यावेळेस आपण आपल्या आसनावरती बसतो, म्हणून याकरता पतंजली मुनी असं म्हणतात, स्थिर सुखम आसनमिति, अत्यंत सुख प्राप्त करून देणार अशा प्रकारचा हा महायोग आहे. म्हणजे अल्टिमेट काय झालं, सुख मिळणार, शांतता मिळणार, म्हणून याकरता आसन आहे. दुसरी प्रक्रिया त्याच्यामधली जी आहे की श्रद्धया परयोपेतः, म्हणजे श्रद्धेनं डोळे मिटायचे. त्यानंतर तिसरा प्रकार जो आहे तो टेक्निक ज्याला म्हणतात ते शरीर ढिलं सोडायचं आहे. प्रयत्न शैथिल्यात अनंत सभापत्यभ्याम असं सूत्र म्हणतात. प्रयत्न सुद्धा करायचा नाही, इतकं शरीराचा relax the body as a body is not there. आणि मग त्यावेळी एक घटना अशी घडते की पाठीच्या कण्यामधून असणारा जो प्रवाह जो आहे तो हळूहळू हळूहळू वर जायला जातो, त्याच्या मूळ स्थानामध्ये जातो आणि त्या ठिकाणी मग अशी स्थिती येते, म्हणजे शरीर, मन आणि बुद्धी एका समन्वयामध्ये येतात आणि आल्यानंतर मग शरीर, मन आणि बुद्धी एकत्र आल्यानंतर समत्वम योग उच्यते आणि अनुभवजन्य अशा प्रकारची त्या साधकाला, त्या मा मानवाला, मनुष्याला असा एक अनुभव यायला लागतो की मी कोण आहे, मी आहे, माझं जे नाव असेल ते आहे, पण शरीर मी नाही, मन मी नाही, बुद्धी मी नाही आणि माझं नाव असणारा मी नाही, तर मी चैतन्य आहे. म्हणून रिझल्ट ओरिएंटेड अनुभूती देणारा हा एकमेव मार्ग असा आहे. आता इथे एक आणखी थोडंसं मी अधिक त्याच्यावरती प्रकाश टाकू इच्छितो. म्हणजे या प्रक्रिया होत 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 हो हो मी सांगितल्या आत्ता, पण ह्या होणाऱ्या ह्या होत असताना एक घटना अशी घडते की त्यावेळी मनामध्ये अनंत विचार येतात. मन विकल्प, संकल्प विकल्प, बुद्धी संकल्प विकल्प हे सगळं असतं, परंतु श्वासाकडे आपण लक्ष ठेवायचं आहे आणि येणारा आणि जाणारा जो श्वास आहे याच्याकडे लक्ष न देताना होणाऱ्या श्वासाकडे, नॅचरल ब्रीदिंग, नैसर्गिक जो आहे तो प्राणवायू, त्याच्याकडे लक्ष दिल्याबरोबर शरीर मी नाही, मन मी नाही, बुद्धी मी नाही, माझं नाव जे काही आहे तोही मी नाही, मी देव आहे, मी चैतन्य आहे, असा अनुभव देणारा एकमेव मार्ग आहे. आता इथे मनात शंका अशी निर्माण होते की एवढे जगामध्ये मार्ग आहेत, मग ते कसे आहेत? तेही आपण अनुकरणीय आहेत, तेही अत्यंत प्रसन्न आहेत, त्याचाही प्रत्येकाने आदर करायचा आहे. कारण का की महायोग हा पंथ, उपपंथ, अनेक मार्ग सपाद लक्षाने असा आचार्य वर्णन करतात, सव्वा लाख प्रकार आहेत. या सर्वांना व्यापून राहणारा, या सर्वांना अत्यंत वेगळ्या रीतीनं सगळ्यांच्यामध्ये समाविष्ट असलेला हा महायोग आहे आणि म्हणून हा जगन्मान्य आहे. आजही अनेक जणांना आपल्या घरामध्ये बसल्यानंतर सुद्धा, अन्य ठिकाणी सुद्धा आणि आश्रमामध्ये किंवा अशा रीतीनं प्रत्येकाला अनुभूती दिली जाते. आता प्रत्येकाचं या ठिकाणी असं आहे की ज्याचं त्याचं ज्या ठिकाणी आपण एक अलीकडचा परवलीचा शब्द वापरतो, बॅकलॉग असं मी म्हणेन, हा जसा बॅकलॉग असेल तसं त्या ठिकाणी तुम्हाला रिझल्ट मिळणार आहे. आणि बॅकलॉग घेऊन जर आपण या ठिकाणी आलो तर कदाचित काय होतं की एखाद्याच्या मनामध्ये अरे हा एवढा सुंदर मार्ग सांगता, सोपा मार्ग सांगता आणि आम्हाला अनुभूती अनुभव आलाच नाही. अरे हे बघा काय आहे की आपण अनेक विचार घेऊन आपण बसतो. साधा विषय, ऑफिसमधून येतो, वीस मैल अंतरावरून येतो, आल्यानंतर ज्यावेळेस आपल्या अंगावरचा असणारा एखादा टी शर्ट असेल, तरुण पिढीला मी सांगेन, तो झटकल्यानंतर धूळ झटकणार आहे का नाही, पडणार आहे ना. मग एवढं जर समजा मी साठ वर्षाचा आहे, एकोणसाठ वर्षाचा आपला बॅकलॉग आहे, मी चाळीस वर्षाचा आहे, माझं एकोणचाळीस वर्षाचा हा बॅकलॉग आहे, हा बॅकलॉग व्हायला काहीतरी वेळ लागेल का नाही? म्हणून याकरता सतुदीर्घकाल नैरंतर्य सत्कारा सेवितो दृढभूमी असं म्हणतात. म्हणून मी माझ्या या वाणीला मी विराम देण्यापूर्वी पतंजली मुनींचं आपण हे सूत्र जे आहे आपण शिरोधार्य मानूया. पतंजली मुनी या ठिकाणी असं सांगतात की सतुदीर्घकाल, दीर्घकाळपर्यंत साधन करा आणि नैरंतर्य, निरंतरता, कन्सिस्टन्सी आणि कालखंड मोठा पाहिजे. तासा मिनिटांच्या आपण या सेवेमुळे आपण लगेचच त्या पॅरामीटर्स लावून मोजायला लागतो, असं होणार आहे का बरे? म्हणून मला सर्व लोकांना या ठिकाणी असं सांगायचं आहे की सतत साधना चैतन्याची वाहियली पदी नियमाने पराभक्तीचा दीप लाविला हृदय मंदिरी तेजाळ. आणि आपण सगळेजण मिळून या सर्व परंपरेचा आपण आदर करून पुढे जाऊया. आणि निश्चितचपणाने या ठिकाणी मला आनंद वाटतो, ज्या वासुदेव निवासचा आज मी उत्तराधिकारी आणि या रीतीनं नारायण काका, दत्त महाराज आणि गुळवणी महाराजांची अशा प्रकारची ही कृपा माझ्यावरती केलेली आहे. आणि विश्वाचा वैभवकाल हा निश्चितपणाने येणार आणि त्याचा प्रत्येकाला अनुभव मिळणार. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.